नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काल नांदेड विठ्ठलनगर येथे आषाढी एकादशीनिमित्त पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. काल विठ्ठलनगर येथे विठ्ठल रुक्माई मंदिरपासून ते हनुमान मंदिरपर्यंत पालखी सोहळा प्रस्थान झाले आणि प्रत्येकाच्या घरोघरी पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यात आलं आहे. टाळ मृदंग हरिनामाच्या गजरामध्ये विठ्ठलनगरी दुमदुमली आहे.
या बाजूच्या बाईचा फोन.